हे बघू शकता साबुदाणा चिवडा आणि त्याच्यासोबत चहा, हे मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण करा आणि खूप सोपी रेसिपी आहे. आमच्या इकडं ना साबुदाणा किंवा साबुदाणा खिचडी किंवा लायलो साबुदाणा जेव्हा खातात ना तेव्हा नंतर चहा पिला जातो आणि ही परफेक्ट रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे 2 चमचे मी तेल घेतलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरमच करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल थंड नका ठेवू. जर तेल थंड राहिलं ना थोडंफार पण जास्त गरम नाही झालं ना तर साबुदाणा आपला छान होणार नाही, तर ते दातात चिटकू शकतो. तर बघू शकता हे इथे मी लायलॉन साबुदाणा घेतला आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यावर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि इथे थोडेसे शेंगदाणे पण घेतले आहेत, अर्धी वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे आहेत बघू शकता. आणि थोड्याशा मिरच्या पण घेतल्या आहेत. तर आता बरेच लोक उपवास म्हणजे की खूप सारं खात बसतात दिवसभर, तर उपवास कमी खाऊनच उपवास करायचा असतो. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करा आणि हे कॉम्बिनेशन मस्त मला खूप आवडते जास्त. तर आमच्या घरी असं उपवास वगैरे असला ना की साबुदाणा खिचडी किंवा लायलॉन साबुदाणा सोबत चहा दिला जातो. तुम्ही पण ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करा किंवा तुम्ही ज्यूससुद्धा करू शकता. बनाना ज्यूससुद्धा मस्त लागतो, करा तुम्ही एकदा ट्राय. तर बघू शकता आता हे आपला साबुदाणा पण छान असं तळला जातो आहे. ते आपल्याला फुल गॅसवरच छान तळून घ्यायचं आहे. बघू शकता तेल पण एकदम परफेक्ट टाकलं आहे, जास्त तेलामध्ये तळवायची गरज नाही आहे, कमी तेलामध्ये पण छान होतो. आता ह्याच्यामध्येच आपण थोडेसे शेंगदाणे पण आपले टाकणार आहोत आणि ते सुद्धा आपण छान तळून घेणार आहोत. आणि हे तेल ना पूर्ण आटून जाते, म्हणजे एकदम परफेक्ट तेल टाकलं आहे. आता हे आपले शेंगदाणे पण छान फ्राय झाले आहेत. याच्यामध्येच आपण मिरच्या टाकणार आहोत. हे मिरच्या ना जेव्हा आपण साबुदाणा खातो ना, साबुदाण्याचा चिवडा खातो ना, त्याच्यासोबत मिरची पण खायची खूप मस्त लागते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे 3 ते 4 मिनटात ही रेसिपी तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही. ट्राय करा तुम्ही. आता ह्याच्यात मीठ टाकलं आहे, आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता गॅस पण बंद करते. आपला लायलॉन साबुदाणा चिवडा तयार आहे. बघू शकता चहा आणि लायलॉन चिवडा खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि Pratibha kitchenला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा. हे चहा बघू शकता, हे तुमच्यासाठी चहा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.